नमस्कार, डी एस डी मराठीच्या शॉर्ट बायोग्राफीच्या आजच्या भागात jiya khan या दुर्दैवी अभिनेत्रीबद्दल जाणून घेणार आहोत. जिया उर्फ नफीसा खानचा जन्म न्यूयॉर्कमध्ये वीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली एका मुस्लिम कुटुंबात झाला होता. लंडनच्या चेल्सी परिसरात तिचं बालपण गेलं. ती वडील अली रिझवी खान आणि आई राबिया अमीन यांची मुलगी. राबिया खान अमीन या उत्तर प्रदेश राज्यातील आग्रा येथील रहिवासी. या एकोणीसशे ऐंशीच्या दशकात एक अभिनेत्री म्हणून कार्यरत होत्या. ताहिर हुसेन यांच्या दुल्हा बिकता है चित्रपटात केलेल्या कामासाठी त्यांना ओळखलं जातं. त्यानंतर राबिया खान यांनी न्यूयॉर्कमधील अली रिझवी यांच्याशी विवाह केला आणि न्यूयॉर्कमध्ये सेटल झाल्या. त्यानंतर अल्वी रिझवी खान आणि आई राबिया अमीन यांना तीन मुली झाल्या. यातील एक jiya khan. जियाचं खरं नाव नफीसा होतं, पण कुटुंबानी नंतर ते बदलून jiya khan असं करून घेतलं. लहानपणापासून जिया खानला बॉलिवूड चित्रपट आवडायचे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये बालकलाकार म्हणून जियाने दिल से या चित्रपटात काम केलं. त्यानंतर तिने न्यूयॉर्क येथे आपलं शिक्षण पूर्ण केलं. जियाने लंडनमध्ये इंग्रजी साहित्य विषयाचं शिक्षण घेतलं. यानंतर जिया अभिनेत्री होण्यासाठी मुंबईमध्ये आली. स्ट्रगल केला, मॉडेलिंग केली. दोन हजार सातमध्ये वयाच्या एकोणीसाव्या वर्षी जिया खानला रामगोपाल वर्मा यांनी आपल्या निशब्द चित्रपटात अमिताभ बच्चन यांच्यासोबत भूमिका दिली. यामध्ये जियाने अत्यंत बोल्ड अभिनय केला होता. या चित्रपटातील अभिनयासाठी फिल्मफेअर पुरस्कारही मिळाला. यानंतर दोन हजार आठमध्ये आमिर खानच्या गजनी या सुपरहिट चित्रपटातही तिनं काम केलं. यानंतर दोन हजार दहामध्ये हाऊसफुल चित्रपटात ती अक्षय कुमारसोबत दिसली. जिया खानला अनेक चित्रपटांच्या संधी येत होत्या. त्यानंतर जिया खानने मुंबईतील जुहू परिसरात एक फ्लॅट घेतला, सागर बंगला. यामध्ये आपल्या आई राबिया खानसोबत राहू लागली. पण दोन हजार दहा नंतर जिया खानने कोणताच चित्रपट स्वीकारला नाही. ती टेन्शनमध्ये होती. यानंतर या गुणी अभिनेत्रीने आत्महत्या करून स्वतःचं जीवन संपवलं होतं. तर हा होता jiya khan हिचा थोडक्यात जीवन प्रवास. आता तिने आत्महत्या का केली, ते प्रकरण नक्की काय होतं हे आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून नक्की पाहूया. धन्यवाद.